असताना सुद्धा प्राचार्याचा आणि उपप्राचार्याचा फुकटचा काम करतात, तरी सुद्धा आम्हाला S15वरून S16ही नाही केलं आणि व्हाईस प्रिन्सिपल आणि प्रिन्सिपलची पदं भरली पाहिजे अशी मागणी आहे. जर त्यांनी ती पूर्ण केली नाही तर कायमस्वरूपी कामबंद आंदोलन आमचं चालूच राहणार आहे.
अखेर गव्हर्मेंट नर्सिंग कॉलेज हे बंद झाले आहेत. हे काम बंद आंदोलन आजपासून शिक्षक, प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांनी सुरू केलं आहे. गेल्या 2 दिवसांपासून मुंबईच्या आझाद मैदानावर आपल्या मागण्या मान्य होत नसल्याने आता हा निर्णय या शिक्षक, प्राध्यापक यांनी घेतला आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी देखील मोठा सहभाग घेत घोषणाबाजी करत कॉलेज बंद केले आहेत. आता जोपर्यंत शासन, प्रशासन किंवा सरकार आमच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत आम्ही काम बंद आंदोलन हे कायमस्वरूपी ठेवणार आहोत. मात्र आमच्या मागण्याकडे सरकार का लक्ष देत नाही असा सवाल देखील यामध्ये करण्यात आलेला आहे. 2 दिवसापूर्वीच त्यांनी काम बंद आंदोलन करण्याचा इशारा देखील दिला होता. मात्र तरी देखील सरकारने यांच्या मागण्याकडं कसलंही लक्ष न दिल्याने शेवटी आज बीडच्या जिल्हा रुग्णालयातील जे नर्सिंग कॉलेज आहे ते बंद करत घोषणाबाजी या ठिकाणी करताना हे सगळे विद्यार्थी, शिक्षक आणि प्राध्यापक दिसत आहेत. यामध्ये नेमकं काय त्यांचं मत आहे, काय म्हणणं आहे ते ऐकून घेऊया.
आम्ही जवळपास 15 आणि 16 या तारखेला आझाद मैदानावरती महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना त्यांच्या संलग्न असोसिएशन ऑफ टीचर यांची संघटना अंतिम, तर आम्ही दोन्हीही महाराष्ट्रातले सर्व परिचारिका, त्यानंतर शासकीय नर्सिंग कॉलेजमधील महाराष्ट्रातले सर्व शिक्षक वर्ग हे दोन्ही आझाद मैदानावरती 2 दिवस आंदोलन केलं. पण त्याचा आम्हाला गव्हर्नमेंटकडून शासनाकडून कोणत्याही प्रकारची व्यवस्थित दाद मिळाली नाही. त्यामुळे आजचे आम्ही काम बंद आंदोलन करत आहे. आणि जर आजही आम्हाला शासनाकडे कोणत्याही प्रकारची दाद भेटली नाही तर इथून पुढे आम्ही कायमची काम बंद आंदोलन करणार आहे. आमचं पाठ्यनिर्देशकांचं एकच मागणी आहे की S15वरून S17 झालेच पाहिजे, कारण की आमच्यासोबतचे जे काम करणारे बाकीच्या पिडियाट्रिक नर्सिंग असू दे, सायकाट्रिक नर्सिंग असू दे, PHN असू दे, जे आमच्यासोबतच होते ते केडरने, तर त्यांना त्यांचं S15वरून S16 केलेलं आहे. तर आमची अशीच मागणी आहे, वेतन स्तर आमचा वाढला पाहिजे, परिचारिकांचे जे कंत्राटी पद्धत आहे ती बंद केली पाहिजे. त्यानंतर इतके दिवस प्रत्येक खात्यामध्ये तुम्ही पहा, ज्यावेळेस विद्यार्थी कार्यरत आहेत, विद्यार्थ्यांवरती पूर्ण विद्यार्थी हे शासकीय हॉस्पिटलमध्ये काम करतात, तर त्यांचं वेतन वाढ कितीतरी वर्षापासून राहिलेलं आहे, तर विद्यावेतन वाढले पाहिजे. त्यानंतर अशा खूप अशा मागण्या आहेत आमच्या, ज्या शासनाने त्या डावललेल्या आहेत.
काय इशारा असणार?
शासनाला एकच इशारा आहे, जर त्यांनी आमच्या ह्या सर्व मागण्या मान्य केल्या नाही, आमचं वेतन वाढ केलं नाही, विद्यावेतन वाढवलं नाही, परिचारिकांचं जे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं ते भरती, ज्यावेळेस आमच्या शासकीय नर्सिंग कॉलेजमध्ये टीचर्सची पद भरती कमी आहे तरीसुद्धा कॉन्ट्रॅक्टर पद्धतीने ते भरतात. आणि प्राचार्य आणि उपप्राचार्य, ह्या बेदरे मॅडम आमच्या प्राचार्य आहेत आणि उपप्राचार्य vice principal madam Mohite madam आहेत, तर ते कितीतरी वर्षापासून त्यांना विदाऊट एनी पोस्ट असताना ॲज अ फक्त टीचर आहे, ते पाठ्यनिर्देशिका असताना सुद्धा प्राचार्याचा आणि उपप्राचार्याचा फुकटचा काम करतात, तरीसुद्धा आम्हाला S15वरून S16ही नाही केलं आणि व्हाईस प्रिन्सिपल आणि प्रिन्सिपलची पदं भरली पाहिजे अशी मागणी आहे. जर त्यांनी ती पूर्ण केली नाही तर कायमस्वरूपी कामबंद आंदोलन आमचं चालूच राहणार आहे, जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत.
तर शिक्षक, प्राध्यापक, प्रिन्सिपल यांच्यासोबत जे विद्यार्थी आहेत त्यांनी या आंदोलनात सहभाग घेतला आणि यामध्ये त्यांच्या देखील ज्या मागण्या आहेत त्यांनी मांडल्या आहेत. आता सरकार यांच्या मागण्या मान्य करणार का हे देखील पाहणं गरजेचं आहे.
म्हणून आम्ही गव्हर्मेंट नर्सिंग कॉलेज या ठिकाणी प्रशिक्षण घेत आहोत. विषय हा आहे की 2 दिवस झाले आमचे सर्व शिक्षक वृंद हे आझाद मैदान बीड या, सॉरी, मुंबई या ठिकाणी धरणं आंदोलन करत आहेत. तर या ठिकाणी आमचं शैक्षणिक नुकसान तर होतच आहे, एक्झाम जवळ आलेले आहे. आमचं एक विद्यार्थी म्हणून मी या ठिकाणी हेच म्हणते की आमचं जे काही विद्यावेतन आहे त्याच्यामध्ये वाढ केली जावी. BScच्या विद्यार्थ्यांमध्ये ज्या ज्या त्यांना 8,000 रुपये मानधन दिलं जातं, तर आम्ही नर्सिंगसोबत जे काही स्टाफ आहेत क्लिनिकल, गव्हर्नमेंट डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल या ठिकाणी आम्ही 4-4 तास ड्युट्या करतो. तर ड्युट्या करत असताना देखील आम्हाला त्या ठिकाणी आमचं वेतन हे 500 रुपये दिलं जातं. आमची ही एक मान्य मागणी आहे की आम्हाला आमचं जे विद्यावेतन आहे त्याच्यामध्ये वाढ करावी, शासनाने आमची देखील नोंद घ्यावी. आणि त्याचप्रमाणे जो काही विद्यार्थी रेशो आहे 80 आणि 20, तो देखील पारित करण्यात यावा, त्याला देखील जस्टिस भेटावं आम्हाला. आणि आमचे जे काही शिक्षक वृंद आहेत त्यांच्यासोबत आम्ही या ठिकाणी काळ्या फीत लावून सर्व विद्यार्थी सर्व आमच्या रिस्पेक्टेड मॅमसोबत सहभागी झालेलो आहोत या आंदोलनात. आणि आम्ही यांना एक इशारा देत आहोत की यानंतर देखील लवकरात लवकर जर का सर्व मागण्या विद्यार्थी आणि शिक्षकांच्या पूर्ण नाहीत केल्या तर आम्ही देखील यांच्यासोबत अगदी 100% सर्व आमची युनियन यांच्यासोबत या संपामध्ये आम्ही सहभागी होत आहेत आणि आंदोलनात आमचं सर्व स्टुडंट्सचा या ठिकाणी पाठिंबा आहे.